मित्रांनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे सरकारी जॉब. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यातर्फे एकूण चारशे सहा पदांसाठी सोलापूर जिल्ह्यात इथं जागा निघाल्या आहेत. त्यासाठी मित्रांनो किती पात्रता आहे ते नक्कीच तुम्ही बघू शकतात आणि आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्याला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मित्रांनो, पूर्ण जानकारी घेऊया. मित्रांनो, हे जॉब आहे योगा प्रशिक्षण म्हणजे योगा इन्स्पेक्टर पदाचा जागा आहे. त्यासाठी मित्रांनो त्याची वय अठरापासून ते पासष्ट वर्षापर्यंत असणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो कोणत्या गावाला किती पद आहेत ते नक्की तुमच्या डोळ्यासमोर दिले आहेत. जर याची तुम्हाला जाहिरात लागणार असेल तर मी ऑलरेडी तुम्हाला TELEGRAM चॅनलवरती टाकली आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकतात. तर आपल्या TELEGRAM चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला दिवसाला पाचशे रुपये नक्कीच मिळणार आहेत. ते बघूया मित्रांनो खाली जाऊन. तर मित्रांनो खाली स्कोर करूया मित्रांनो. ही तारीख जा चालू झाली मित्रांनो फॉर्मची बावीस एक दोन हजार चोवीस ते एकतीस एक दोन हजार चोवीसपर्यंत ही आपली वेबसाईट चालू राहणार आहे. त्यासाठी मित्रांनो लवकरात लवकर फॉर्म अप्लाय करून घ्या. खाली जाऊया मित्रांनो, डॉक्युमेंट काय काय लागणार आहे ते नक्कीच तुम्ही बघू शकतात. त्यासाठी पुढं बघूया, पुढे स्कोर करूया मित्रांनो. काय काय प्रमाणपत्र लागतात ते नक्कीच तुम्ही काळजीपूर्वक वाचून घ्या मित्रांनो. मग खाली स्कोर करतो मित्रांनो. आणि यांची वेबसाईट आहे मित्रांनो, मी याच्यावरती शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे, त्यावरती जाऊन तुम्ही बघू शकता. फॉर्मचा तपशीलसुद्धा टाकला आहे मित्रांनो, ते नक्कीच तुम्ही जाऊन बघू शकता. शैक्षणिक पात्र काय काय लागते ते नक्कीच बघू शकता मित्रांनो. पेपरसाठी कोणते पदक आणि किती मार्क्स आहेत ते नक्कीच बघा मित्रांनो. एकूण गुण किती आहेत, अधिक गुण तुम्हाला जास्तीत जास्त किती पाहिजे, शंभर गुणांची प्रशिक्षण राहील, मुलाखत राहील मित्रांनो, तुम्हाला तीस गुणांची मुलाखत आहे. त्यासाठी खाली स्कोर करूया मित्रांनो आपण. हा तुम्हाला असा फॉर्म येईल मित्रांनो. फॉर्म तुम्हाला जवळच्या सायबर कॅफेवर जाऊन हा फॉर्म तुम्हाला डाउनलोड करून याची प्रिंट काढून सगळे डॉक्युमेंट वगैरे जॉईन करून तुम्ही घेऊ शकता. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, सगळे महत्त्वाचे पी डी एफ आहे मित्रांनो ही, तर मित्रांनो सगळे तुम्ही डॉक्युमेंट प्रिंट मारा आणि मग सविस्तरपणे भरून हे स्पीड पोस्टने पाठवा मित्रांनो, मग कधी पण लवकर पोचतं. तर वेळ खूप कमी आहे, त्यासाठी मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर फॉर्म अप्लाय करून भरून पाठवू शकतात. चला मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला कधी विसरू नका. चला मित्रांनो, जय सियाराम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.